चला, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पणजीक गेलेलो तो बघितलेला. मी थोडं लेट व्हिडिओ टाकले कारण ह्या कसा अद्यात मध्यात न होता. आणि तुमच्या आशीर्वादान, तुमच्या कृपेन, रामेश्वराच्या आशीर्वादान, स्वामींच्या कृपेन आपला गाडीचा लकी ड्रॉच्या गाडीचा आज आज आम्ही डिलेवरी घेऊसाठी हिरोच्या शोरूममध्ये गेलेले असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा कुडाळ येथे आहे. आणि आज महत्त्वाचा दिवस म्हणजे मागचा व्हिडिओ तुम्ही बघितलास, थोडं लेट टाकलं आहे मी. आणि आपल्या लकी ड्रॉमध्ये गाडी लागलेली आहे तुमका सगळ्यांना माहिती असा. आणि आज आपण नऊ तारीखला घेऊ किलो डिलेवरी. आणि इकडे पासिंग आणि काय ते टॅक्स वगैरे असतात ते तेवढे पैसे भरून आपल्या ही गाडी आज मिळणार असा. आणि ही गाडी घेऊसाठी आपण इलो हिरो शोरूम कुडाळ येथे. आणि इकडे बावीस तारखेच्या नंतर जी एस टी वगैरे कमी होणार, पण आम्ही बावीस तारखेपर्यंत थांबलो नाही.
गाडी आणलं इकडे.
आपले थोडे जणांचे माझे पैसे द्यायचे असतात, तरी पण मी काय विचार केला आहे की एक पंचवीस एक हजार रुपये डाऊन पेमेंट भरून घेण्यापेक्षा हीच आपण सतरा अठरा हजार रुपये काहीतरी जुगाड करून हीच गाडी घेऊन जाऊची. म्हणून देवपावन अगदी यूट्यूबचा पेमेंट दिला, त्याच्यात थोडेसे पैसे मी भरलं आहे. आणि आता आम्ही गाडी घेऊ गेलो, आतमध्ये जाऊया, डॉक्युमेंटेशन करूया आणि गाडी हातात घेऊया. चला, बरेच जण ह्या शोरूममध्ये इलेले असतात आणि आजच नवीन स्टॉक इलो गाडी यांचो. आतमध्ये जाऊया. हे बघा, हे सगळे इकडे एंट्री आणि सगळे नवीन नवीन गाडी इलेले असतात. बरीच नवीन मॉडेला आताशी बघूक मिळतात. आणि आपली गाडी आहे ना, तुमका दाखवते, इकडे डिस्प्लेत लावलेली आहे. त्याच्यातलीच हा एच एफ डिलक्स हा, ह्याच्यातली मी ब्लू कलर घेतला आणि H F Deluxe three S I काय I S three असा थ्री एस आय ती आपल्या घेतलेली असा. ह्याच्यात ब्ल्यू आणि व्हाईट आपलो असा. आणि ती सगळी आता गाडी जोडू वगैरे देतले आहेत. डॉक्युमेंटेशन क्लिअर करूया आणि जाऊया, बघूया. इकडे येलो काउंटरकडे पेमेंट करूसाठी. आणि प्रियंका जीपे करताना आतमध्ये ते फॉर्म वगैरे आत काय तर टॅली करतं. इकडे आम्ही आता पेमेंट करतो.
ह्या या हत्यार बरा आहे, मस्त वाटतं स्पोर्ट. आणि हे नवीन नवीन मॉडेल असं डेस्टिनी ही कसली नावा येणार नाही. एक्स प्लस ही डेस्टिनी, ही एक Xtreme, Splendor, Splendor super Splendor ही एक होती हा गाडी ह्याच्यात आपल्या लकी ड्रॉमध्ये. डेस्टिनी होती, त्याच्यानंतर प्लेजर होती, असे आठ गाडी होते. ती गाडी दिसताना त्याच्यातनं नवीन स्टॉक आज इलो, बरेचसे नवीन गाडी आज उतारले, ते पाठी सगळे घेऊन गेले. आणि आपली गाडी इकडे होती, ती आता सगळी जोडूक वगैरे सगळं घेऊन गेले. थोड्याच वेळात आपली डिलिव्हरी होईल, बघूया. चला आपली बाईक आणून लावली आहे इकडे, बाकी काहीतरी त्यांची प्रोसिजर चालू आहे. चेस नंबर वगैरे घ्या. इकडे येईल मी, इकडे व्हेरिफिकेशन.
स्टार्ट मारता गाडीचा काही प्रॉब्लेम सांगितलं किंवा प्रॉब्लेम किंवा आवाज येतो, आवाज येतो, आवाज स्टार्ट मारल्यानंतर किंवा बंद किंवा तुमचा पेट्रोल पेट्रोल मारलेला त्या बाजूला पेट्रोल टाका आणि मग गाडी पुढे घेऊन जा. जर पेट्रोल कमी असला किंवा इंडिकेटर ऑन होता, ऑन झाल्यानंतर पेट्रोल नाही त्याची ऐकली असा.
जेव्हा गाडी दिलं ना, मी तुला बोललो होतो, तुमका कधी ट्रॅफिकमध्ये किंवा लॉंग ट्रिपला असताना बरा पडता. म्हणजे कशी थांबल्यात ना तर तीन चार सेंटर गाडी बंद होता, तर गाडी चालू होता. डॉक्टर कसा दर टायमाक पायलट मारूची गरज जर क्लिअर गाडी चालू होता. गाडीचा फर्स्ट सर्व्हिसिंग झाला आता पाचशे किलोमीटरला येतात, पाचशे ते साडेसातशे किलोमीटरला फर्स्ट सर्व्हिसिंग आहे. एवढं जर रनिंग असत तर एक साठ दिवसात सर्व्हिसिंग. बोललो होतो की दुसरी ते आत्ता सांगतो तर त्याने तुमच्या.
चला, रेडी टू फ्लाय. आणि दादांनी छान माहिती दिली आपल्या या गाडीबद्दल संपूर्ण, कशी वापरायची, कशी चालू करायची, कसं त्या I three S काम करतात त्याची. आणि आपण जाण्यासाठी तयार. पेढे आणलेले ते सगळ्यांना देतो, त्यांका दे तिकडे बसून देतो.
एक हजार एकशे. आमका भेटतलो.
<laughs> चल ते बघ.
हो, उद्या चालू होणार काय होतं?
चला, गाडी वगैरे सगळी झाली आणि त्याच्याबरोबर दोन गोष्टी आपल्याला फ्री मिळाले ते दाखवतोय. हे आपलं जेंट्ससाठी हेवी हेल्मेट कंपल्सरी ब्लॅक आणि ह्याच्यात लेडीजसाठी हाफ ते फुल आहे आणि लेडीजसाठी हाफ पिंक आणि ब्लॅक येतं. आम्ही ब्लॅक घेतलं, पिंक घेतलं. अशा पद्धतीने दोन हेल्मेट. आणि हेल्मेट नसत तर इकडे गाडी देत नाही कंपल्सरी. आता हेल्मेट बरोबर गाडीबरोबर हेल्मेट कंपल्सरी केलेलं आहे. चला चला मॅडम, खूप खूप धन्यवाद मॅडम.
हो, कॉंग्रॅच्युलेशन.
हो धन्यवाद. आणि मॅडम खूप कोऑपरेटिव्ह आहेत, छान बोलतात, छान माहिती देतात. आणि ते जी एस टीबद्दल सांगणार होता ते काय काय होतं ते?
जी एस टीचं आता कसं बावीस तारीखपासून अठरा टक्के जी एस टी होते ना, अठ्ठावीस टक्के जे जा होतं पहिल्यांदा गाडीवर ते अठरा टक्के होते.
हां
त्याच्यामुळे तुला फायदा मिळेल म्हणून मी तुम्हाला म्हटलेलं की नंतर डिलिव्हरी देऊया म्हणून.
हां <laughs>
तर तुम्हाला आजच घ्यायची होती. कॉंग्रॅच्युलेशन.
हो हो
सर्व्हिस तुम्हाला चांगली देऊ पुढे यापुढे.
नक्की, Thank you. आणि आलात तर मॅडमना नक्की भेटा, खूप कोऑपरेटिव्ह आहेत.
हो.
चला आता बाय बाय हिरो शोरूम. आणि आपण आता येणार आहोत ते सर्व्हिसिंगला वगैरे. चला.
एक नंबर. तर दिवस दुसरा आणि आत्ता मी आलो आहे रामेश्वर मंदिर येथे, कारण रात्री येऊक आमका नऊ वाजले आणि त्याच्यानंतर आम्ही काय शूट बीट केला नाही, आपले मित्र बसलो आहे. तर आता रामेश्वर मंदिर आणि रामेश्वर मंदिराकडनं पाया पडून आम्ही जात आलो महत्त्वाचं म्हणजे पेट्रोल पंपावरती. तर आतमध्ये मंदिरात जाऊया, तिकडे नमस्कार वगैरे करूया, तिकडे नारळ वगैरे घेतो आणि आतमध्ये जातो. चला गणपती बाप्पाला नमस्कार करूया आणि जाऊया आतमध्ये.
तर आम्ही आधी गणपतीत गेले.
आणि चतुर्थीमधील इकडचं वातावरण बघा, आज पाऊस नाही हा आणि इकडचं वातावरण नेहमीच ऑलवेज जबरदस्त असतं. गणपती बाप्पा पण आहे, गणपती बाप्पाचं पण दर्शन घेऊया. आधी रामेश्वर मंदिरमध्ये जाऊन येऊया. रामेश्वराचं दर्शन घेतलं, आता गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि तुम्हाला मूर्ती दाखवतो. यंदाची मूर्ती इतकं जबरदस्त काम केलं आहे ना, आणि ती मूर्ती साकारली आहे ती विराज आर्ट, इकडे विराज मोहन मेस्त्री आणि अक्षय मोहन मेस्त्री यांच्या गणपती बाप्पाच्या शाळेतून. आणि जबरदस्त लुक आहे, मूर्ती चेहरा बघितलं ना प्रसन्न वाटतो, हसरा चेहरा छान. आणि हा यंदाचा गणपती बाप्पा आहे तो एकोणचाळीस दिवस उत्सव चालेल. फायनली आपण ज्या पंपावरती आपल्याला ही गाडी लकी ड्रॉ म्हणून लागलेली, जिकडे पेट्रोल आपण दररोज भरतो आणि तिकडे क्यू आर वगैरे स्कॅन करून तिकडे इकडे लकी ड्रॉमध्ये लागलेली, त्या सर्व सर्व आपल्या मित्रांना वगैरे गाडी दाखवण्यासाठी इकडे घेऊन आलो आहे. आता बघूया, दाखवतो तुम्हाला. हा आहे आपला आचऱ्याचा रामेश्वर कृपा इंडियन ऑइलचा पेट्रोल पंप आणि हे मॅनेजर, हे गोलतकर आणि हे सगळे आपले मित्र असत आहे. आणि ह्यांका आधी जाम भारी वाटला कारण <laughs> व्हिडिओ ते बघूक मिळताला, मॅनेजर चालवून बघतात. इले रायडर इले. ओ पेडो घ्यावा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान आणि काय माहिती कोणच्या वेल पॉवरने आपले छान का घेतलास.
जरा उंच ना जरा, हो माका जरा उंचच वाटतं.
उंचीच आहे गाडी.
तर ज्या पेट्रोल पंपावरती लागली आपण तिकडे चावी घेतली शोरूमवाल्यांकडनं, पण ज्यांचा जास्त सहभाग, योगदान ज्यांचं जास्त आहे या रामेश्वर कृपा पेट्रोल पंपवाल्यांचं, त्या सगळ्यांच्या टीमसोबत आपण औपचारिकपणे गाडीची चावी आता घेतोय. धन्यवाद. चला, ज्या गोष्टीला बरेच महिने वेट करत होतो आणि ती प्रत्यक्षात आली आहे. आपण दोन्ही व्हिडिओ बघितलेत, इंडियन ऑइल आणि एच इंडियन ऑइल आणि हिरो यांच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने ती लकी ड्रॉ होती, जिकडे साडेतीनशे चारशेच्या वरती पेट्रोल डिझेल भरायचं आणि क्यू आर स्कॅन करायचा होता. अशी ती एक साधारण लकी ड्रॉची पद्धत होती. आणि त्या ह्याच्यात सिंधुदुर्गमध्ये आपल्याला एक, रत्नागिरी एक, सांगली एक, सातारा एक आणि गोव्यात चार अशा आठ बाईक हिरोकडून सगळ्या लकी विनर्सना देण्यात आल्या. त्यात आचऱ्यातलं आपलं रामेश्वर कृपा पेट्रोल पंपावरती आपल्याला लागले आणि हे सगळेजण आता खूप खुश आहेत. आपल्याला लागले, बरेच दिवस वाट बघत होते कधी आणताय कधी आणताय हे विचार फॉलोअप वगैरे घेत होते, पण काही गोष्टी असतात ते त्याही त्याच वेळेला साध्य होतात. सो आता आपण फायनली गाडी आणलेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतो. जाता जाता सगळ्यांसाठी पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद. आणि ही आपली गाडी, हे आपले मॅनेजर आणि हा सगळा स्टाफ.